नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गुरु रविदासजी विचार मंचच्या वतीने शहरातील साफसफाई व आरोग्यास धोकादायक क्षेत्रात काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना सरकार मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनेसाठी लागणारे पालक अस्वच्छ व्यवसाय करत असल्याबाबतचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेबाहेर निदर्शने करण्यात आली.
माझे नाव कन्हैया श्यामलाल साखरे, गुरुदासजी विचार मंच यामार्फत धुळे शहरात महानगरपालिकातर्फे महाराष्ट्र शासनातर्फे एक शिष्यवृत्ती मिळते. सफाई कामगार व आरोग्यात धोकेदायक जे काम करतात पालक, त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळते. त्या शिष्यवृत्ती आता ऑनलाईन प्रोसेस झाल्याकारणाने महापालिका आयुक्त यांची सही शिक्के त्या अर्जामध्ये सही शिक्के घेण्यासाठी शासन निर्णय असूनही इथून आम्हाला सही शिक्के मिळत नाही. त्या कारणाने आम्ही इथं आलो आहोत. सही शिक्के न मिळाल्याने विद्यार्थी त्या योजनेपासून वंचित राहतील. ही आमची मागणी आहे की त्यांनी आम्हाला त्वरित प्रमाणपत्र आणि सही शिक्के द्यावे, जेणेकरून धुळे शहरातील जेवढे बी 198 शाळा आहेत त्या शाळेतील कमीत कमी 700 ते 800 विद्यार्थी या अनुदानासाठी अर्ज करतात आणि ते ह्यापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही इथे आयुक्त साहेबांना आज हे निवेदन देणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.